निवडणुकीच्या काळात हिंसाचार किंवा वादग्रस्त घटना घडू नयेत यासाठी निवडणूक आयोग व पोलीस अधिकारी सर्वत्र सज्ज आहेत. मात्र राजस्थानच्या टोंक जिल्ह्यातील देवळी उनियारा मतदारसंघात हाणामारीचा प्रसंग घडल्याचं समोर येत आहे. याबाबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. या ठिकाणहून निवडणुकीला उभे राहिलेले अपक्ष उमेदवार naresh meena यांनी उपविभागीय दंडाधिकारी अमित चौधरी यांच्या चक्क कानशिलात लगावल्याचा प्रकार या व्हिडिओमध्ये दिसतोय. त्यामुळे या मतदारसंघात मोठा तणाव निर्माण झालाय. स्थानिकांच्या मागण्यांवरून चौधरी व naresh meena यांच्यात वाद चालू होता आणि त्याच दरम्यान मीणा यांचं स्वतःवरील नियंत्रण सुटलं आणि त्यांनी थेट उपविभागीय दंडाधिकाऱ्यांवर हल्ला केला. मीणा यांनी चौधरी यांच्या कानशिलातही लगावली आणि त्यानंतर या घटनेची जबाबदारी स्वीकारत त्यांनी आपल्या सोशल मीडियावरून एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट केला होता. दरम्यान हा एकूण प्रकार काय घडला आणि याच्या मागचं नेमकं कारण काय, दोन्ही बाजूंचे आरोप काय, हे आपण आता जाणून घेऊयात. देवळी उनियारा विधानसभा मतदारसंघातील समरावता गावात मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की त्यांचं गाव पूर्वी उनियारा उपखंडात होतं, मात्र आधीच्या सरकारने त्यांचं गाव उनियारामधून हटवलं आणि देवळीमध्ये समाविष्ट केलं. त्यामुळे ग्रामस्थ सरकारवर नाराज आहेत. ग्रामस्थ गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांचं गाव उनियारामध्ये समाविष्ट करण्यात यावं यासाठी मागणी सुद्धा करतायत. मात्र सरकारने अद्याप यावर कोणतंही ठोस पाऊल उचललं नाही. परिणामी ग्रामस्थांनी पोटनिवडणुकीमध्ये मतदानावरती बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली आहे. दरम्यान याच मागणीमुळे ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता. स्थानिक पोलीस व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना याप्रसंगी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र अधिकारी ग्रामस्थांचं समुपदेशन करत असतानाच naresh meena तिथे आले व त्यांनी उपविभागीय दंडाधिकारी यांच्याबरोबर बाचाबाची करत नंतर त्यांना कानशिलात लगावल्याचं समजतंय. मीणा यांनी चौधरींना मारहाण केली. त्यावेळी जवळच उभे असलेल्या पोलिसांनी चौधरी यांना मीणा यांच्या तावडीतून सोडवलं आणि मीणा यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी मीणा यांना जेव्हा अटक करण्याचा प्रयत्न केला तेव्हा या भागामध्ये हिंसाचार उसळला. त्यांच्या समर्थकांनी संतापात अधिकाऱ्यांवरच दगडफेक केली, वाहनं पेटवली. अजमेर रेंजचे आय जी ओमप्रकाश यांनी या प्रकरणाची पुष्टी केली आहे आणि या अनागोंदीसाठी कारणीभूत असणाऱ्या किमान साठ जणांना अटक करण्यात आल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. या आंदोलनात एकूण जवळपास चोवीस मोठी वाहनं आणि अठ्ठेचाळीस मोटरसायकल पेटवण्यात आल्या आहेत. अनेक घरांचं देखील मोठं नुकसान झालंय. दरम्यान या प्रकरणी आपल्या बचावात naresh meena यांनी सुद्धा प्रत्यारोप केलेत. एस डी एम अमित चौधरी यांच्यावर यापूर्वी सुद्धा स्थानिकांना मारहाण केल्याचा आरोप लगावण्यात आला होता. एसडीएमने यापूर्वी हिंदोलीतील एका महिलेला तिचा पती आणि एका शिक्षकासह मारहाण केली होती. नोकरी गमावण्याच्या धमक्या देऊन मतदान करण्यास भाग पडलं होतं. पंचवीस ऑक्टोबरपासून ते माझ्या समर्थकांचा छळ करतायत, माझ्या प्रचाराचे पोस्टर सुद्धा फाडतायत, मारहाण केली जाते आणि लोकांनी मला मतदान करू नये यासाठी प्रयत्न केला जातोय, अशा शब्दांमध्ये मीणा यांनी एसडीएम अमित चौधरी यांच्यावरती सुद्धा आरोप लगावलेले आहेत आणि आपण केलेल्या मारहाणीची जबाबदारी स्वीकारत आपल्याला याबाबत कुठलाही पश्चाताप नसल्याचं सुद्धा मीणा यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे.
दरम्यान हे एकूण प्रकरण घडत असताना या परिसरामध्ये तणाव कायम आहे. पुढील हिंसाचार टाळण्यासाठी या भागात सुरक्षा दलाला तैनात करण्यात आलंय आणि या रात्री झालेल्या अनागोंदीला जबाबदार असलेल्यांची ओळख पटवण्यासाठीचा तपास सुरू आहे. Rajasthan ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस ऑफिसर्स असोसिएशनने एस डी एमला पाठिंबा दिलेला आहे आणि मीणा यांच्या अटकेचं समर्थन केलेलं आहे. या प्रकरणाचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.